मित्रांनो, महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी लाडक्या बहिणींकरिता एक मोठी खुशखबर दिलेली आहे आणि अगदी 5 मिनिटांपूर्वीच त्यांनी लाडकी बहीण योजनेच्या 7व्या हप्त्याबाबत एक मोठी घोषणा केली आहे. सोमवारी सकाळी 7 वाजता या 5 बँकांमध्ये लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता 2100 रुपये जमा होणार आहे. राज्यभरातील लाडक्या बहिणी जानेवारी महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत होत्या, तेव्हा आता त्यांच्याकरिता ही एक फार मोठी गुड न्यूज आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, शासनाच्या विविध योजनांबद्दलची इत्थंभूत माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत असते, तेव्हा व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, राज्यभरातील लाडक्या बहिणींना सोमवारी सकाळी 7 वाजता म्हणजेच 13 जानेवारी या तारखेला सकाळी 7 वाजता त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे मिळणार आहेत. अनेक लाडक्या बहिणींना असं वाटत होतं की मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजेच 14 जानेवारीला मंगळवारी हा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार. मात्र आदितीताई तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे एक दिवस अगोदरच सोमवारीच हे गिफ्ट लाडक्या बहिणींना मिळणार आहे. तेव्हा महायुती सरकारने आश्चर्याचा धक्का देत लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज दिलेली आहे. जानेवारी महिन्याचा हप्ता किती रुपयांचा असणार आणि कोणत्या 5 बँकांमध्ये हे पैसे सर्वप्रथम वर्ग केले जाणार, सर्व काही इन डिटेल आपण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तेव्हा मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण असा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघा, जेणेकरून योजनेविषयीची एकही महत्त्वाची अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. मित्रांनो, आदितीताई तटकरे यांनी अपडेट दिल्यानुसार केवळ 5 बँकांमध्येच सर्वप्रथम ह्या योजनेचे पैसे वर्ग केले जाणार आहे आणि उर्वरित बँकांमध्ये संक्रांतीनंतर म्हणजेच 15 जानेवारी नंतर हे पैसे वर्ग केले जाणार आहे. तेव्हा ह्या 5 बँका कोणत्या ते जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघा. मित्रांनो, महायुती सरकारने ह्या 5 बँकांची यादी जाहीर केली आहे. ह्या 5 बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तर खात्रीशीररित्या तुम्हाला लवकरच योजनेचा 7वा हप्ता मिळणार आहे. मात्र तरीही जर उद्या सकाळी तुम्हाला हे पैसे मिळाले नाहीत तर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही याबाबत नक्की एकदा खात्री करून घ्याल. कारण मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची चाळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. जे फॉर्म लाडक्या बहिणींनी भरले होते त्या फॉर्मची पुनर्तपासणी सरकारने सुरू केलेली आहे आणि ह्या प्रक्रियेमध्ये अनेक महिलांचे फॉर्म बाद ठरवण्यात आलेले आहेत. अनेक महिलांनी चुकीची माहिती देऊन आतापर्यंत योजनेचा लाभ मिळवला. मात्र ह्या योजनेचा लाभ केवळ त्याच महिलांना मिळावा ज्यांना खरंच ह्या योजनेच्या लाभाची गरज आहे, ज्या खरंच गरीब आहेत, ज्यांना पैशांची आत्यंतिक गरज आहे, केवळ त्याच महिलांना हा लाभ मिळावा अशा प्रयत्नात महायुती सरकार आहे. तेव्हा मित्रांनो, ह्या चाळणीच्या प्रोसेसमध्ये, ह्या फिल्ट्रेशनच्या प्रोसेसमध्ये तब्बल 60 लाख महिलांना लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात आलेले आहे. तेव्हा फायनल लाभार्थी यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही ह्याची खात्री एकदा करून घ्या. मित्रांनो, अशा अनेक महिला आहेत ज्यांना लाडकी बहीण योजनेचे पहिले 5 हप्ते तर मिळाले, मात्र डिसेंबरचा हप्ता मिळू शकला नाही. तर मित्रांनो, एक महत्त्वाची बाब लक्षात घ्या की अनेक महिलांचे नाव योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात आलेले आहे. जे निकष लाडकी बहीण योजनेच्या हमीपत्रामध्ये नोंदवण्यात आले होते त्या निकषांमध्ये सदर महिला बसते की नाही ह्याची पडताळणी सरकारी यंत्रणेद्वारे करण्यात आलेली आहे. तसेच लाडकी बहीण योजनेचा पुन्हा फॉर्म भरण्याकरिता प्रोसेस लगेचच सुरू करण्यात येणार आहे. तेव्हा अनेक महिला नव्याने ॲड होणार आहे. मात्र मित्रांनो, ह्या योजनेचा लाभ नव्याने मिळवून देण्याकरिता आता फॉर्मची कडक तपासणी केली जाणार आहे.
केवळ त्याच महिलांना योजनेकरिता संमती दिली जाणार ज्या ह्या योजनेच्या निकषांमध्ये पूर्णपणे बसतात. मित्रांनो, नुकतीच अशी अपडेट हाती आलेली आहे की अनेक महिलांना लाडकी बहीण योजनेकरिता अपात्र घोषित करण्यात आलेले आहे. ज्या महिलांनी आतापर्यंत विविध योजनांद्वारे आर्थिक लाभ मिळवला आहे अशा सर्व महिलांना त्वरित लाडकी बहीण योजनेकरिता अपात्र घोषित करण्यात आलेले आहे. मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत देखील केंद्र आणि राज्य सरकार पैसे देत असते आणि दुसरीकडे लाडक्या बहिणींनाही लाभ दिला जातोय. पण मित्रांनो, काही दिवसांपूर्वी शासकीय आदेश निघाला होता की लाडक्या बहिणींना दोन्ही ठिकाणचा लाभ घेता येणार नाहीये, दोन्हीपैकी एका योजनेचा लाभ महिलांना घेता येईल अशा प्रकारच्या स्पष्ट सूचना सरकारद्वारे लाडक्या बहिणींना देण्यात आल्या होत्या. याबद्दल राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी देखील एक महत्त्वाचे विधान केले होते. कृषी मंत्री असे म्हणाले होते की नमो महासन्मानमध्ये पैसे दिले जातात, लाडक्या बहिणींमध्येही लाभ दिला जात आहे, पण एका महिलेला दोन्ही ठिकाणी एकाच वेळी लाभ घेता येणार नाही. त्यामुळे महिलांनीच निर्णय घ्यायचा आहे की लाडकी बहीणमध्ये लाभ घ्यायचा की पंतप्रधान सन्मान निधीमध्ये घ्यायचा आहे. नियमाप्रमाणे असे ठरवण्यात आले आहे की दोन्ही योजनांचा लाभ एकाच वेळी घेता येणार नाही, त्यामुळे तो निर्णय महिलांनी घ्यायचा आहे. त्यांनी कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा ते त्यांचं त्यांनी ठरवायचं आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा की पंतप्रधान शेतकरी सन्मान योजनेचा लाभ घ्यायचा हे महिलेने स्वतःच ठरवायचं असल्याचं देखील कृषी मंत्री यांनी म्हटलं होतं. मित्रांनो, नेमक्या ह्याच मुद्द्यावरून, ह्याच निकषावरून अनेक लाडक्या बहिणींचं नाव योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात आलेले आहे. शिवाय मित्रांनो, ह्यामुळे झालंय काय की लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळू लागल्या कारणाने महिला शेती कामासाठी येत नाहीत आणि त्यामुळेच मजुरांचा प्रश्न देखील निर्माण झाल्याच्या चर्चा होत आहेत. आणि ह्यावर बोलताना राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे म्हणाले की सर्वच कामांसाठी लाडक्या बहिणी कशाला हव्यात, त्यांच्यावर का अवलंबून राहायचं असा सवाल देखील त्यांनी विचारला. मित्रांनो, सध्या तरी लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा हप्ता मिळतो आहे आणि लवकरच हा हप्ता 2100 रुपयांचा होणार आहे. मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत 3 हप्त्यामध्ये 6000 रुपये आणि राज्य सरकारकडून 6000 रुपये असे एकत्रित 12,000 रुपये मिळतात आणि राज्य सरकार लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिन्याला 1500 रुपयांच्या हिशोबाने वर्षाला एकूण 18,000 रुपये मिळतात. आता ह्या दोन्ही योजनांचा एखाद्या महिलेला लाभ होत असेल तर त्यापैकी एकाच योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसेच मित्रांनो, ज्या महिलांच्या घरी कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या नावे फोर व्हीलर असेल अशा महिलांना देखील लगेचच योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, अनेक अशा महिला आढळल्या आहेत ज्यांनी चुकीची माहिती देऊन योजनेचा लाभ मिळवला आहे. ज्यांच्या घरी फोर व्हीलर असताना देखील त्यांनी असे नमूद केले की आमच्या घरी फोर व्हीलर नाही. पण मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने RTO कडून डाटा मागवला आहे, त्यानुसार अशा महिलांची यादी समोर आली आहे ज्यांच्या घरी फोर व्हीलर आहे, मात्र तरीही त्या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवत आहेत. मित्रांनो, आता आपण त्या 5 बँकांबाबत जाणून घेऊया ज्या बँकांमध्ये सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता जमा होणार आहे. मित्रांनो, पहिली बँक आहे IPPB म्हणजेच इंडियन पोस्ट पेमेंट्स बँक, आपली पोस्टाची बँक. ज्या महिलांचं खातं पोस्टाच्या बँकेत आहे त्यांचं खरंच अभिनंदन, कारण मित्रांनो, केवळ लाडकी बहीण योजनेचेच नव्हे तर इतर सर्व शासकीय योजनांचे पैसे सर्वप्रथम पोस्टाच्या बँकेमध्ये जमा होतात. मित्रांनो, ह्यानंतरची दुसऱ्या क्रमांकाची बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBI.
मित्रांनो, ह्यानंतरची तिसऱ्या क्रमांकावरील बँक आहे ICICI bank. चौथ्या क्रमांकाची बँक आहे HDFC bank आणि मित्रांनो, शेवटच्या क्रमांकावरील बँक आहे कॅनरा बँक. तर मित्रांनो, ह्या 5 बँकांमध्ये खाते असणे तुमच्याकरिता एक जमेची बाजू आहे, कारण तुम्हाला सर्वप्रथम योजनेचे पैसे तुमच्या खात्यात मिळणार आहेत. मित्रांनो, I hope हा व्हिडिओ तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा वाटला असणार, तेव्हा व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.